ते तुम्ही सांगितलं की छोटे राज्य जे आहेत ते व्हायबल आहेत, इन्कम वाढते, तुमची छोट्या राज्याच्या छोटे राज्य व्हावे याबद्दल तुमची अनुकूलता पण सुद्धा आहे.
वायबल आहे.
पण जोपर्यंत वेगळ्या विदर्भाचं आंदोलन आपण घेऊ अग्रेसर होऊन लढत नाही तोपर्यंत वेगळा विदर्भ होऊच शकत नाही.
आंदोलन ते माझं म्हणणं असं आहे की वेगळ्या विदर्भाच्या आंदोलनासाठी पहिल्यांदा आनेसाहेब लढले, आनेसाहेबांनंतर मग असताना जांभूतराव धोडपे लढले, जांभूतराव धोडपे नंतर असताना शरद जोशी लढले, आम्ही त्यांच्याबरोबर होतो आणि आता आपल्याला विजय जावंधिया त्या ठिकाणी लढताना दिसतात. विजय जावंधियाच्या नंतर असताना अण्णासाहेब माने होते, त्यांचा असताना मुलगा जो आहे तो आता वेगळ्या विदर्भासाठी लढतो. किंवा लढून मिळणार नाही. आमदारच तुम्हाला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत शेवटी त्या सभागृहामध्ये हा ठराव मांडावाच लागणार आहे की विदर्भ हा वेगळा झाला पाहिजे आणि त्या ठरावाच्या बाजूने विदर्भातला आमदार उभा राहिला तरच तो होणार आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की वंचितचे सगळे आमदार म्हणजे आता होणाऱ्या लोकसभा हे तुम्ही निवडून द्या आणि वर्षभरामध्ये वेगळा विदर्भ केल्याशिवाय राहणार नाही.
मध्ये जेव्हा सभा घेतलेली आहे किंवा संवाद साधला तिथे, त्यावेळेस आपण असं वक्तव्य केलेलं आहे की मुस्लिमांचा काँग्रेसने आतापर्यंत फक्त वापरच करून घेतलेला आहे, त्यांना काही दिले नाही, त्यामुळे काँग्रेसकडे आता त्यांनी जाऊ नये.
माझं असं हे नव्हतं, मी सांगतो काय झालं. मी असं म्हणालो की राजकीय खेळी ही मुसलमानांच्या हातात आली, एकत्र लढले तर मुसलमानांना आघाडीला तुम्ही मतदान द्या, हे माझं वक्तव्य होतं. दुसरं मी असं म्हणालो त्या ठिकाणी की धरून चाला, जे इंडियाचं झालं ते जर महाविकास आघाडीचं झालं तरीही राजकारण जे आहे ते तुमच्या हातात आले. आणि त्याचं कारण असं की BJPने मुसलमानाकडे बघायचंच नाही असं ठरवलेलं आहे, म्हणजे तो ब्लॅकआउटच केलेला आहे. त्याच्यामुळे मुसलमानाला दुसरीकडे जाण्याची असणारी जी काही संधी होती ती संधी BJPनेच बंद केली अशी असणारी परिस्थिती. त्याच्यामुळे असणारा आता त्यांच्याकडे सेक्युलर पार्टीज कडे जाण्याचा मार्ग राहिलेला आहे किंवा कुठल्या सेक्युलर पार्टीकडे जायचं हे त्यांना मांडत असताना की Congress वेगळी लढली, NCP वेगळी लढली, शिवसेना Uddhav Thackeray वेगळी लढली आणि वंचित वेगळी लढली, तर धर्माचं राजकारण संपलं. इन्क्लुडिंग BJP हे सगळेच उमेदवार हिंदू असतात. त्याच्यामुळे धर्म सगळ्यांचा हिंदू असल्यामुळे तो रिलिजियस कार्ड प्ले करता येत नाही, अशी असणारी परिस्थिती. मग काय होणार तिथे, तर समाजाचं राजकारण सुरुवात होईल. आणि समाजाचं राजकारण सुरुवात होताना ज्या कुठल्या उमेदवाराची कॅपॅसिटी आहे की आपल्या समाजाला क्रॉस करून उरलेल्या समाजाचं मतदान घ्यायचं, असा जो उमेदवार आहे की ज्याच्याकडे BJP सोडून उरलेले चार ज्याच्याकडे जास्ती मतं आहेत, तो मग कुठल्याही पक्षाचा असेल, काँग्रेसचा असेल, वंचितचा असेल, NCPचा असेल किंवा तो Uddhav Thackeray सेनेचा असेल, त्याला तुम्ही असताना निवडून द्या. त्याला मुसलमानाची मतं मोठ्या संख्येने आहे आणि ती मतं ज्याच्याकडे जास्ती आहे त्याच्याकडे टिल्ट झाली तर तो उमेदवार BJPला फाईट करू शकतो, अशी असणारी परिस्थिती. हा सल्ला मी त्यांना रिसोडला काल दिला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.